नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. काल राज्यातील चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलं. या चौथ्या टप्प्यात अकरा लोकसभा मतदारसंघात मत मतदान प्रक्रिया थोडेफार घटना ग म्हणजे बाचाबाची वगैरे अशा किरकोळ घटना सोडल्या तर मतदान शांततेनं पार पडलं. काही मतदान मतदान केंद्रावर मतदान केंद्रातील अधिकारीच काही विशिष्ट उमेदवाराचा, विशिष्ट पक्षाचा प्रचार करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आणि त्याचे व्हिडिओही सगळीकडे व्हायरल केलेले आहे झाले आहे. म्हणजे एकूण सत्ताधारी काहीतरी वेगळं करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणत असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रात अगदी पहिल्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यापासून मतदानाची टक्केवारी जी घसरत घसरलेली आहे ती काल चौथ्या टप्प्यात पण दिसून आली. काल चौथ्या टप्प्यात अकरा मतदारसंघात सरासरी साठ टक्क्याच्या आसपास सायंकाळी आठ वाजेपर्यंत वृत्त हाती आलं तोपर्यंत मतदानाची टक्केवारी झाली होती. मात्र मराठवाड्यात ज्या तीन मतदारसंघात काल मतदान पार पडलं तिथं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात मतदानाची गत निवडणुकीपेक्षा टक्केवारी घसरली असली तरी जालना आणि बीडमध्ये मात्र मतदानाची गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपेक्षा वाढली असली वाढलेली दिसत आहे. औरंगाबाद मतदारसंघात सरासरी साठ टक्के मतदान झालं तर बीडमध्ये ते मतदान अडुसष्ट टक्क्यावर होतं आणि ते गेल्या वेळीपेक्षा जवळपास दोन टक्क्यांनी या मतदानात वाढ झाल्याची झाल्याचं दिसून येतं. आणि जालना मतदारसंघात गतवेळेसपेक्षा एक टक् एक टक्क्याच्या आसपास मतदान वाढलेलं आहे. तेथे सरासरी पासष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र इकडं पुण्यात मतदान मतदानाची टक्केवारी फार घसरलेली दिसून आली. मावळमध्येही तीच परिस्थिती होती आणि शिरूरही त्यातही नव्हतं. मात्र अहमदनगर, शिर्डी, जळगाव, नंदुरबार येथे बऱ्यापैकी मतदान झालं.
जालना, बीड, शिरूर आणि काही प्रमाणात बीड आणि बीड, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघात, त्याचबरोबर जळगाव या लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षणाला भा राज्य शासनाचा राज्य शासनाने विरोध केल्याचं अगदी मनात ठा ठाम ठेवून मराठा आंदोलक आणि एक एक ग गठ्ठा म्हणा किंवा एकजुटीनं महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान केल्याचं दिसून आलं. छ औरंग छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये ए सग एकजुटीनं नव्हे पण बऱ्यापैकी मराठा मतदान जे झालं आहे त्यापैकी बऱ्यापैकी मतदान महाविकास आघाडीचे आघाडीच्या उमेदवाराला झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं जालन्यात विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, बीडमध्ये राज्याच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना धोका म्हणजे यांचा यांना धोकाच झाल्याचं दिसून येतं आणि त्यामुळे ह्या दोघांचंही दोघांचाही पराभव होईल हेच यावरून स्पष्ट होतं. इतर मतदारसंघातही थोड्या मराठा आरक्षणाचा जो रोष आहे तो जाणवलाच, हे मात्र खरं. पुण्यात मतदान कमी होण्याचं कारण म्हणजे पुण्यात जे महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग येथून जे तिथं रोजगारासाठी स्थलांतर केलेली मंडळी आहे त्यांनी आपल्या मूळ गावाकडे जाऊन मतदान केलं केलेलं असल्यामुळं इथं मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं जाणवतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.